ठरलं तर मग या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये चिडलेली प्रिया इतकी बेताल झाली, ती कुणाचं ऐकायला तयार नाहीये आणि या बेताल प्रियाने आपल्याच नादामध्ये कल्पनाला ढ कल्पनाचा जीव घेण्याचा प्रयत्न केलाय. प्रियाने कल्पनाला का ढकललंय हे सगळं पूर्णाजीने कसं पाहिलंय, प्रियाने कल्पनाला ढकलल्यावरती पूर्णाजीने काय ॲक्शन घेतले सगळं इकडे पूर्णाजीने सायलीचं कौतुक केलेलं आहे, कारण सायलीने जो काही छानपैकी बॉक्स बनवलाय त्यामुळे आता पूर्णाजीला तिचं खूपच कौतुक वाटलंय. आणि पूर्णाजीने सांगितलेलं आहे की अर्जुन, तुझ्या बायकोने ही माझी जी काही आठवणीची पेटी आहे ना, या आठवणीच्या पेटीला असं काही सजवलंय की मी ना मी तिचे जितके आभार मानू तितके कमी आहे. तिने मला ही फक्त आठवणीची पेटीच नाही दिलेली आहे, तर या पेटीसोबत माझं अनेक आठवणी या तिने आता या सगळ्यामध्ये इकडे छानपैकी तयार करून ठेवलेल्या आहेत. खरंच तुझ्या बायकोचे जितके आणि जसे आभार मानू ना तितके आणि तसे आभार मानणं हे कमी आहे. खरंच मला खूप खूप तुझं कौतुक वाटतं तुझ्या बायकोचं. असं म्हणत इकडे आता पूर्णाजीने सायलीचं कौतुक केल्यावरती प्रियाचा नुसता जळफळाट होतो. प्रिया बोलायला, ज्या सायलीला आत्तापर्यंत पूर्णाजी इकडे हडहुड करत होती किंवा ज्या सायलीला पूर्णाजीने कधी आपलंसं म्हटलं नाही, ती पूर्णाजी आज तिच्या पुढे मागे करते आणि माझ्या नाकावर टिचून तिला तिला या सगळ्यामध्ये आता इकडे हे करत आहे, ते काही मला पटत नाहीये. मी हिला सोडणार नाहीये. यानं कल्पनासुद्धा अतिशहाणी झाली. मला कल्पनाला तरी सध्या अजून तरी ती सायलीच्या बाजूने नाही आहे, तर कल्पनाला तरी वळवून घेतलंच पाहिजे असा ती विचार करायला लागते. काय करू, कसं करू ही गोष्ट तिला काही कळत नसते. पण त्याच वेळेला प्रिया आता कल्पनाच्या खोलीत येते. प्रिया कल्पनाच्या खोलीत आल्या कल्पना किचनमध्ये असते. मग पूर इकडे आता प्रिया बाहेर येते. बाहेर तिला पूर्णाजी दिसते. पूर्णाजी दिसल्यावरती ती म्हणते, पूर्णाजी अगं तुझ्या डोळ्यावरती काय आता आंधळ्या प्रेमाची पट्टी बांधले का? यावरती पूर्णाजी म्हणते, बांधली होती, तू काढलीस ती माझ्या प्रेमाची पट्टी. तू जे काही केलंस ना त्यानंतर मला आता समजलंय की मी कुणावरतीही आंधळा विश्वास ठेवू शकत नाही. प्रिया म्हणते, असं काय करतेस? अगं त्यावेळेला माझी मानसिक स्थिती बरोबर नव्हती आणि म्हणून मी तुझ्यासोबत असं वागले. तू तुझ्या तन्वीला नाही समजून घेणार तर कोण घेणार? खरंच मला तुझी माफी मागायची आहे. यावरती पूर्णाजी म्हणते, बाद झालं, हे माफीचं नाटक आहे ना तुझं तुझ्याकडेच ठेव, आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, मला खरं तर तुझ्याशी काहीच बोलायचं नाहीये. त्यावरती मग आता इकडे लगेचच प्रिया आरडाओरडा करायला लागते, बघ ना कल्पना आई, मला ही पूर्णाजी किती घालून पडून बोलते, एखादी चुकी झाली म्हणून माणसाला कुणी इतकं बोलतं का? मला खरंच कळत नाहीये की पूर्णाजी का वागते, सायलीने तिच्या मनात असं काय विष माझ्याबद्दल पेरलंय. असं म्हणत मग ती आता कल्पनाच्या दिशेने जाते आणि कल्पनाला आता इकडे आपली बाजू सांगण्याचा प्रयत्न करायला लागते. तोपर्यंत पूर्णाजी म्हणते, तन्वी खरंच खरंच मी तुझ्यावरती विश्वास ठेवला किंवा तुला मी आपलं म्हटलं ना, या गोष्टीचं मला खूप दुःख वाटतंय आणि त्या सायलीला मी दोष दिला याचं पण दुःख वाटतंय. असं म्हणत पूर्णाची आता इकडे प्रियावरून पूर्णपणे तिचा विश्वास उडालेला असतो. पण एकमेव कल्पना तिच्या हाताशी असते जी आपल्यावरती विश्वास ठेवू शकते किंवा जी आपल्याला या गोष्टीमध्ये मदत करू शकते असं आता इकडे तिला वाटत असतं. हे सगळं होत असताना ती आता कल्पनाकडे तोपर्यंत इकडे आता रविराज सांगत असतात प्रतिमाला, मला काय वाटतं माहिती आहे का, तू न तू जास्त गोष्टींचा विचार करू नकोस. यावरती प्रतिमा म्हणते, ज्या वेळेला आपल्याच घरातली व्यक्ती आपल्यावरती हल्ला करते असं आपल्याला जेव्हा वाटतं त्यावेळेला विचार करू नको असं कसं तुम्ही म्हणू शकता? मला वाटतंय की काहीतरी गडबड आहे. रविराज म्हणतात, हे बघ, मी एक उपाय केलेला आहे, फक्त हे तू कुणाला बोलायचं नाही. यावरती रविराज सांगतात, मी काय केलंय माहिती आहे का, आपल्या घरात जिथे जमेल तिथे मी C C T V foot कॅमेरे बसवण्याचा प्रयत्न केलाय, जेणेकरून तू जे काही बोलतेस ना याला काही म्हणजे आधार आहे का किंवा याला काही पुरावा आहे का हे तुलासुद्धा समजेल आणि मग आपल्याला नीटपणे समजता येईल की तुझ्यासोबत काय होतंय, काय वाटतं तुला. यावरती आता इकडे प्रतिमा म्हणायला लागते, तुम्हाला विश्वास आहे ना माझ्यावरती? मी खरंच सांगत आहे की नागराज इकडे आला होता, नागराज आला होता आणि नागराजनेच आता इकडे मला मारण्याचा प्रयत्न केला होता. हे सगळं सगळं मी आता पाहिलेलं आहे. यावरती रविराज म्हणतात, हे बघ, माझा नागराजपेक्षा नक्कीच तुझ्यावरती विश्वास जास्त आहे आणि तू काहीही म्हटलीस ना तरीसुद्धा मी तुला या सगळ्यामध्ये आता एकटं पडू देणार नाहीये, मी तुझ्यासोबत कायम असणार आहे. असं म्हटल्यावरती मग आता रविराजांनी सगळीकडे सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले असतात. ना सुमनला सांगितलेलं असतं ना नागराजला सांगितलेलं असतं. आता हा सगळा प्लॅन फक्त रविराज आणि प्रतिमा या दोघांचाच असतो. दोघं जण मिळून आता हा प्लॅन करणार असतात. बरं, हे सगळं होत असताना इकडे आता प्रतिमाला बरोबर वाटत असतं की काहीतरी माझ्या बाबतीत चुकीचं घडतंय. म्हणजे आता नागराज आणि तन्वी हे दोघंजण ज्या वेळेला माझ्या आजूबाजूला असतात ना त्याच वेळेला अशा गोष्टी घडतात, हे ती आता रविराजांना समजावून सांगते. रविराज म्हणतात, तू काळजी करू नकोस, जे काही आहे ना ते आपण गोष्टी क्लिअर करायच्या आहेत. मग दोघांचा प्लॅन सुरू. इकडे तोपर्यंत प्रताप आता प्रतिम कल्पनाला सांगत असतो, कल्पना तू सांग मला, आत्तासुद्धा तुला तसंच वाटतंय का की या सगळ्यामध्ये आता तन्वी बरोबर आहे आणि सायली चुकीची आहे? यावरती कल्पना म्हणते, माझं तर डोकंच चालत नाहीये, म्हणजे तन्वी असं का वागली? पूर्णाजींच्या सोबत ती असं वागू शकते याच्यावरती विश्वासच बसत नाहीये. प्रताप म्हणतो, मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय. अगं इतकी आपली अनुभवी नजर असते की आपल्याला पुढचा माणूस कसा आहे हे एका ह्याच्यात कळायला पाहिजे.
की तो माणूस हा एखाद्या वेळेला माणूस चुकू शकतो, पण त्याचा स्थिर भाव काय आहे किंवा त्याचा ठाई स्वभाव काय आहे ही गोष्ट आपल्याला माहिती असली पाहिजे. जर एखादा माणूस सारखं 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 खोटं बोलत असेल, धोका देत असेल, तर त्याचं तीच त्याची तीच वृत्ती आहे. हा एखादा माणूस, सच्चा माणूस मजबुरीमध्ये कधीतरी खोटं बोलतो ते वेगळं आहे, पण तू विचार कर ना, सहज खोटं बोलणारी ही तन्वी कशी खरी असू शकते? आणि सायलीचं खोटं बोलशील तर तिने कधीतरी आयुष्यात एखादं खोटं बोललं आणि त्याचा तू इतका उहापोह करतेस. कल्पना, तू जरा सुधार. कल्पना म्हणते, मी काय करू? जेव्हा एखाद्या व्यक्तीवरती आपण जास्त विश्वास ठेवतो किंवा जेव्हा एखाद्या व्यक्तीवरती आपण खूप प्रेम करतो त्यावेळेला आपल्याला ती व्यक्ती आपल्यावरती चुकीचं वागूच शकत नाही असं वाटतं आणि ती व्यक्ती जेव्हा धोका देते ना तेव्हा खूप मनाला हर्ट होतं. यावरती प्रताप म्हणतो, मला कळतंय तुझं, तू सायलीवरती जितका जीव लावला होतास ना तितका जीव मी पण लावला होता. अगं पण ती जे काही केलं ना तिच्या वडिलांसाठी केलं आणि तू समजून घे ना. कल्पनाला कुठेतरी पटत असतं. तोपर्यंत इकडे आता सायली अर्जुनला सांगत असते की त्या सरंजामेंचं झालं तरी काय? अर्जुन म्हणतो, मला शंभर टक्के खात्री आहे की सरंजामे आहेत ना, हे सरंजामेच या सगळ्यामध्ये आता दोषी आहेत. म्हणजे हा माणूस असं दाखवतोय, दिखावा करतोय की मी किती प्रोफेशनल आहे, मी किती सच्चा माणूस आहे किंवा मी किती या सगळ्यामध्ये आता इकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रामाणिकपणाचा जो आव आणतो ना तो आवच त्याच्यासाठी आता खूप मोठा ठरणार आहे. कारण तो प्रामाणिक नाही आहे तर तो माणूस खोटारडा आहे, तोच महिपत शिकरेचा माणूस आहे. आणि ज्या वेळेला ही केस चालू होती ना, ज्या वेळेला मुळात सगळ्यात महत्त्वाची ही केस मधुभाऊंची झाली तेव्हा सरंजामे तिकडे आता ऑफिसर म्हणून अपॉइंट होते. असं म्हटल्यावरती त्यानेच हे सगळं केलेलं आहे याची मला शंभर टक्के खात्री आहे असं आता इकडे तो म्हणायला लागतो. सायली म्हणते, पण इतक्या मोठ्या ऑफिसरच्या विरोधात आपण कसं काय करू शकतो हे? म्हणजे इतके मोठे ऑफिसर आणि आपण त्यांच्या विरोधात माहिती काढणं. यावरती मग मात्र लगेचच सांगायला लागतं इकडे आता लगेचच अर्जुन, काळजी करू नकोस, कायद्याच्या पुढे कोण मोठं आणि कोण छोटं नसतं, काही झालं तरीसुद्धा प्रत्येकजण हा कायद्याच्या पुढे लहानच असतो, असं म्हणत तो सायलीला आता इकडे समजावून सांगतो. तोपर्यंत प्रिया आता कल्पनाच्या रूममध्ये येते. कल्पनाई, बाकी कुणी जगाने माझ्यावरती विश्वास नाही ठेवला तरी पण चालेल, पण तू तू सुद्धा माझ्यावरती विश्वास ठेवत नाहीयेस का? तू सुद्धा या सगळ्यामध्ये माझ्यावरती संशयच घेतेस का? असं म्हटल्यावरती आता इकडे कल्पना म्हणते, तन्वी, आज जे काही तू पूर्णाईंच्या सोबत केलंस ना ती गोष्ट मला अजिबात पटलेली नाहीये. मी या सगळ्यामध्ये तुला या गोष्टीसाठी कधीच माफ करू शकत नाही. यावरती आता इकडे प्रिया सांगते, असं काय करतेस? अगं ती सायली तुम्हाला फसवती आहे, ती माझं ना एका चुकीच्या गोष्टीचा फायदा करून घेण्याचा उपयोग करते आहे. त्यावरती कल्पना म्हणते, हे बघ, काहीही असलं ना तरीसुद्धा तू तिला तू तू चूक का करते आहेस की तिला त्याचा फायदा घेऊन देण्याचा? आणि या सगळ्यामध्ये तू जे काही वागलीस ना ते मला पण नाही पटलेलं आहे.
त्यावरती प्रिया म्हणते, मला वाटलं होतं की तू तरी माझ्या बाजूने राहशील. यावरती आता इकडे कल्पना तिला सांगायला लागते, मी कुणाच्याही बाजूने किंवा काहीही नाही आहे, मला या वेळेला सायलीचं वागणं बोलणं हे पटलेलं आहे. सायली जे काही बोलली ना ते मला पटले आणि त्यामुळे त्यामुळे मी तिच्या बाजूने आहे. तिने काय केलं, पूर्णाजींचा जो काही पूर्णाईचा बॉक्स होता तो बॉक्स पूर्णपणे जोडला, त्यांना सरप्राईज दिलं. पूर्णाईंनासाठी तो बॉक्स किती महत्त्वाचा होता ही गोष्ट तुलासुद्धा माहिती होती, तरीसुद्धा तू त्यांच्यासाठी काय केलंस? तू काहीही न करता या सगळ्यामध्ये फक्त निवांत बसून राहिलीस आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता मला तुझी बाजू घेता येणार नाही आहे आणि खरंच मला तुझं वागणंसुद्धा पटलेलं नाही आहे, असं म्हणत कल्पनाने तिला चांगलंच फटकारलेलं असतं. आणि हे सगळं बोलणं चालू असताना ती कल्पनाला मॅनिप्युलेट करण्याचा प्रयत्नसुद्धा करते. पण त्याच वेळेला तिकडे पूर्णाजी येते आणि कल्पना, अगं काय ही मुलगी, या मुलीचं तू काय ऐकत बसलेली आहेस? अगं ज्या मुलीला भावभावना काही नाही आहेत, त्या दिवशी मला आता डॉक्टरांनी सांगितलं होतं की तुम्ही वीस पावलं चाला. ज्या वेळेला डॉक्टरांनी मला वीस पावलं चालण्यासाठी सांगितलं त्यावेळेला त्यावेळेला या मुलीला मी म्हटलं होतं, मी तिला म्हटलं होतं की तू माझ्यासोबत हे कर किंवा तू माझ्यासोबत थांब जरा, तर ही तिकडून तडक निघून गेली कल्पना. हिला काहीही पडलेलं नाही आहे. ती जर का सायली या ठिकाणी असती ना तर सायलीने मात्र आता मला नक्कीच मदत केली असती, हातातलं काम टाकून मदत केली असती. यावरती प्रिया म्हणते, झालं, भुललात तुम्ही, तुम्ही दरवेळेला हेच करत बसा, तुम्ही तिच्या वागण्या बोलण्याला नेहमी भुला आणि नेहमी हेच करा, असं ती म्हणायला लागते. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते कल्पना, झालं, तू पूर्णाईला सुद्धा आता उलट बोलायला कमी करत नाहीयेस का? हाच हाच तुझा स्वभाव मला अजिबात पटलेला नाहीये. हे जे काही वागतेस ना याच वागण्यामुळे तू आता माझ्या नजरेतून दिवसेंदिवस उतरत चाललेली आहेस, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच सांगायला लागते प्रिया, म्हणजे मी जे काही बोलते ते तुम्हाला कळतच नाहीये, ती तुमचा कसा वापर करून घेती आहे. यावरती मग आता कल्पना म्हणते, बाद झालं तन्वी, तू निघ इथून, मला खरंच तुझ्याशी काहीच बोलायचं नाहीये, असं म्हणत आता इकडे प्रिया विचार करते की ही कल्पनासुद्धा आता माझ्यावरती विश्वास ठेवायला तयार नाहीये, काय करायचं तरी काय? ही जर का माझ्या हातून गेली तर काही खरं नाहीये. म्हणजे एक तर पूर्णाई तर पूर्णाई, पण या सगळ्यामध्ये ही सुद्धा ही सुद्धा जर का इथून निघून गेली तर खरंच काही खरं नाही, असं म्हणत मग मात्र आता इकडे प्रिया गडबडते. गडबडलेली प्रिया विचार करते की या बाईला कसं हे करू, आणि ती सांगायला लागते, पूर्णाई तू ना तू ते सायलीच्या ह्याच्यामध्ये आंधळी झालेली आहेस, तुला दिसतच नाही आहे. मला तिने जेवणाच्या टेबलवरून उठवलं, जेवणाच्या टेबलवरून उठवून नंतर आता ती तुझ्यावर कान भरती आहे. पूर्णाजी म्हणते, बास कर तन्वी, तू निघ इथून, तुझं काहीही बोलणं ऐकायचं नाहीये. जेवणाच्या टेबलवरती काय तमाशे तू केलेस ना ते तमाशे मला माहिती आहेत. या जेवणाच्या टेबलवरती जे काही तू बनवलंस ना आता इकडे म्हणजे जे काही अस्मिताच्या मनावरती संस्कार होत आहेत, तिच्या बाळावरती संस्कार होत आहेत, ते सगळे मी पाहिले. तुझा तमाशे आता या घरात बंद कर. असं म्हटल्यावर ती आता इकडे सांगायला लागते प्रिया की म्हणजे मी का ह्या घरात काहीच नाही आहे का? फक्त ती अस्मिता आणि तिचं बाळ इतकंच महत्त्वाचं आहे का? आम्ही या सगळ्यामध्ये कुणीच नाही का? म्हणजे या घरात आम्ही राहतोय तरी का? सारखं आपलं अस्मिता तिचं बाळ, अस्मिता तिचं बाळ, हे इतकंच जर का तुम्हाला करायचं असेल तर मात्र आता मला तुमच्याशी काही बोलायचंच नाही आहे. यावरती आता इकडे अश्विन येतो. अश्विनचे कान भरण्यासाठी प्रिया म्हणते, बघितलंस, या घरात एकतर अस्मिता किंवा एकतर सायली या दोघींच्या व्यतिरिक्त या घरात कुणीच नाही आहे. आपण तर या घरामध्ये काही मॅटरच करत नाही आहोत. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे विचार सांगायला लागतो लगेचच अश्विन, हे बघ, असं बोलणं हे तुझं पूर्णपणे चुकीचं आहे. हां तन्वी, या घरामध्ये आता इकडे ज्याला ज्याची गरज आहे ना त्याला त्याचं त्याचं हे दिलं जातं. मुळातच तू आता जे काही वागतेस ना ते वागणं मी पण बरेच दिवस बघतोय. तुझ्या या वागण्यामुळे आता इकडे मला पण खूप त्रास होतोय. असं म्हणत आता इकडे अश्विन पण आपल्या विरोधात झाल्यावरती प्रियाचा रागाचा पारा चढतो. नाही नाही, काहीही झालं तरीसुद्धा मला या सगळ्यामध्ये आता इकडे या सायलीला खोटं ठरवायलाच पाहिजे. त्यासाठी कल्पनावरती सायलीने अटॅक केला हे तिला दाखवण्यासाठी ती आता पुढचं योजना करते. तिने आता मुद्दाम कल्पनाच्या दाराच्या बाहेर भरपूर सारं तेल ओतून ठेवलेलं असतं, जेणेकरून कल्पना पडेल, कल्पना पडेल आणि कल्पनाला या सगळ्यामध्ये लागेल. हा सगळा तिचा विचार असतो आणि मग तो सगळा आळ आपण घ्यायचा तो म्हणजे सायलीवरती, आणि त्यासाठी तिने आता हे सगळं प्लॅनिंग केलेलं असतं. बरं, हे सगळं प्लॅनिंग करत असताना तिला हे माहीत नसतं की या वेळेला आपली साथ कुणीही द्यायला तयार नाही आहे किंवा या वेळेला आपण या सगळ्यामध्ये पूर्णपणे अडकणार आहोत. त्यामुळे ती आता जो प्लॅनिंग करत असते ते सगळं प्रतापने पाहिलेलं असतं. कल्पना बाहेर यायला, पडायला, प्रतापने तिला धरायला एकच गाठ आणि तिला पाहिलेलं सुद्धा असतं. त्यामुळे पूर्णपणे गडबडलेली असते ती म्हणजे प्रिया. त त प प करायला लागते आणि त्यावरती प्रताप म्हणतो, बस झालं, आत्तापर्यंत कुकारस्थानं करून तू सायलीला अडकवण्याचा प्रयत्न केलास ना, यापुढे नाही. यापुढे तुला कोणत्याही बाबतीत आता सूट मिळणार नाहीये ना तुला कोणत्याही बाबतीत आता इकडे प्रिव्हिलेज मिळणार की तू आता इकडे आमच्या प्रतिमाची मुलगी आहेस म्हणून. बस झालं. असं म्हटल्यावरती प्रिया आता चांगलीच गडबडते. सायलीवरती घ्यायचा असलेला आरोप तिच्या स्वतःवरती आल्यामुळे तिला पूर्णपणे आता या सगळ्यामध्ये काय करावं काय करू नये काहीच गोष्टी कळत नसतात आणि प्रियाचा पर्दाफाश झालेला.